हाय गाईज, शरयू किचनमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे गवारीची सुखी भाजी, फ्राय भाजी दाखवणार आहे. ही बघा, ही गवारी आहे. मी गवारी चांगली अशी मोडून घेतली आहे, आणखीन स्वच्छ धुवून घेतली आहे. हे बघा, आता आपण आहे ना गवारीला मी एका डब्यात घातल्या. आणखीन थोडंसं गवारीमध्ये पाणी टाकायचं आहे आणि कुकरला आपण आहे ना एक शिट्टी कुकरला करून घ्यायचं आहे. आता मी ही गवारी एक शिट्टी कुकरला करून घेणार आहे. मी ही कुकरला एक शिट्टी करून गवार घेतले. गवार आपली छानपैकी अशी वाफाळलेली आहे. आता त्याच्यासाठी लागणारं साहित्य ही वाफाळलेली गवार आहे, आणखीन बारीक चिरून कांदा घेतलाय, टॅमॅटो घेतलाय एक बारीक चिरून, थोडासा कढीपत्ता आहे, थोडीशी हळद आहे, लाल मिरची पावडर आहे, शेंगदाण्याचं कूट आहे. आणि हे हे बघा गाईज, जसं कुकरला एक शिट्टी मी करून ही गवार घेतली तर छानपैकी अशी वाफाळले आपली गवार. आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, एक कांदा कापून घेतलाय, एक टॅमॅटो आहे, थोडासा कढीपत्ता घेतलाय, थोडीशी हळद आहे, ही लाल मिरची पावडर आहे, थोडी थोडीशी राई मोहरी आहे ही, थोडं मीठ घेतलंय, थोडं इथे शेंगदाण्याचं कूट घेतलंय आणि हा ओला नारळ खोवून घेतलाय. गाईज, मी सगळ्यात आधी गॅसवर हे पॅन गरम व्हायला ठेवलंय, तेल ओतलंय त्याच्यामध्ये दोन चमचे. आता सगळ्यात आधी आपण राई घालणार आहोत. थोडीशी मी राई घातली, नंतर कढीपत्ता घालायचा, नंतर थोडासा कांदा घालायचा, नंतर टॅमॅटो जो आपण कापलाय तो टॅमॅटो घालायचा आणि चांगलं हे मिक्स करून घ्यायचं. कांदा टॅमॅटो छानपैकी असा ब्राऊन होईपर्यंत त्याला ढवळायचा आहे. हा बघा, छानपैकी असा आपला कांदा आणि टॅमॅटो ब्राऊन झाला याच्यामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये एक चमचा तिखट घालणार आहोत, लाल मिरची पावडर एक चमचा याच्यात घालायचे, मग थोडीशी हळद घालणार आहे मी. आणखी ही जी आपली गवारी आपण एक शिट्टी करून घेतली ती गवार घालायची आणि छानपैकी असं कांदा टॅमॅटोमध्ये गवार मिक्स करून घ्यायचे. थोडंसं गवारीमध्ये असं पाणी थोडंसं म्हणजे अर्धा कप पाणी ठेवायचं आहे गवारीमध्ये, नंतर ते झाकण मारून मुरायला द्यायचं आहे. आणि आता वरून मी हे शेंगदाण्याचं कूट घालते.
असं थोडं शेंगदाण्याचं कूट घालते आणि थोडंसं हे ओला खोललेला नारळाचं खोबरं घालते. आणि सगळ्यात महत्त्वाचं मीठ, आपल्या अंदाजानुसार जेवढी आपली गवारी असेल तेवढं मीठ घालायचं आहे. आणि परत हे एकदा छानपैकी असं परतवून घ्यायचं आहे असं छान. ही बघा गाईज, अशा प्रकारे आपली छान अशी सुखी ड्राय गवारीची भाजी रेडी झालेली आहे. आता आपण हिला जरा दोन मिनटं आहे ना झाकण मारून असं थोडी वाफ काढूया, म्हणजे अजून त्याच्यामध्ये छान असं सगळं मसाले मुरतात आणि ती खूपच छान लागते. आता मी दोन मिनटं हे झाकण मारून ठेवणार आहे. बघूया आता आपण. ही बघा, छान असा सुगंध येतो. आपली गवारीची ड्राय भाजी रेडी झालेली आहे. आता आपण एका भांड्यात तिला काढून घेऊया. ही बघा, अशी छानपैकी आपली सुखी ड्राय गवारीची भाजी रेडी झालेली आहे. आपली सुखी ड्राय गवारीची भाजी तयार झालेली आहे. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.